हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज ब्लॉगची सुरुवात जरा लेट करते आहे. मुलांना वगैरे व्यवस्थित शाळेत पाठवलं आणि होतं काय, सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट केला ना तर अशी घाईगडबड होते की काय असं सांगू, म्हणजे 10-15 मिनटं मी लवकर जरी उठली ना तरी व्हायचं तेच होते. कारण मुलांना भरपूर वेळ द्यायचा असतो. दोघांचा टिफिन, दोघांचे ब्रेकफास्ट, दोघांना रेडी करायचं असतं. म्हणजे रेडी जरी त्यांचे त्यांचे होतात पण तरीही इतर भरपूर कामं असतातच. सो आज मुलांना त्यांच्या आवडीचं जेवण होतं, ते म्हणजे आलूची भाजी आणि पुरी. दोघांनाही भरपूर आवडतं, सो त्यांना ते दिलं. पण आम्हाला काही पुऱ्या नको होत्या, सो आमच्यासाठी पोळ्या केल्यात मी. आणि आरोहीचे पप्पा आलूची भाजी खात नाहीत म्हणून आता त्यांच्यासाठी जी आहे इथे मी शेपूची भाजी बनवते आहे. म्हणजे माझंही होईल, त्यांचंही होईल. आणि या कारणानं का असेना आज मलाही म्हणजे दोन दोन ऑप्शन असतील भाज्यांमध्ये खायला. आणि आवडतं मला कधी कधी मस्त अशा वेगवेगळ्या भाज्या एकसोबत खायला. तसं आमच्याकडे डेलीमध्ये दररोजची एकच भाजी बनत असते, त्याला सोबती असते. मग कधीतरी कढी असते, कधीतरी साधं वरण असतं, कधीतरी फोडणीचं वरण असतं. पण तशी बघितलं तर 99% एक सिंगल भाजीच बनत असते. कधीतरी असं होतं की आरोहीच्या पप्पांना ज्या भाज्या आवडत नाहीत किंवा ज्या चालत नाहीत, मग आमच्याकडे तेव्हा हे दोन दोन ऑप्शन्स असतात. आणि ज्या आज दोन भाज्या बनत आहेत त्या दोन्हीसुद्धा माझ्या फेवरेट आहेत. शेपूची भाजी मी मुंगाच्या डाळीतही बनवते, तुरीच्या डाळीतही बनवते आणि हो, हरभऱ्याच्या डाळीतही भरपूर छान लागते बरं का. तिचा स्मेल येतो म्हणून बऱ्याच जणी खायचा टाळतात, पण त्याचे हेल्थ बेनिफिट्स खूप जास्त आहेत त्यामुळे. आणि इतक्यात मी ठरवलेलं आहे जास्तीत जास्त ग्रीन व्हेजिटेबल, खास करून पालेभाजी जो आहे मला माझ्या डाएटमध्ये, माझ्या जेवणात जो आहे इन्क्लूड करायचा आहे. आणि त्यासाठी मग हे वेगवेगळे ऑप्शन, आणि एवढ्यात मी बाजारात जाते आहे म्हणून खास करून हे आमच्या घरी येत आहेत. आणि मला आणि माझ्या निमित्ताने का असेना घरचे जबरदस्तीने कधी कधी आवडीने जे आहेत खाऊन घेतात. काही नाही, शेपूची भाजी बनवणं जे आहे खूप इझी आहे, खूपदा तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. सो चला आता इथे माझी भाजी वगैरे झालेली आहे बनवून. आणि बघा म्हणजे भांडे माझे घासायचे बाकीच आहेत. सकाळचा स्वयंपाक झाल्यावर kitchen ओटा आवरून ठेवला, भांडे आवरून ठेवलेत, कारण माहीत होतं आणखी भाजी बनवायची आहे. मग म्हटलं सोबत सोबत भांडे घासता येईल. थोडीफार कामं होती क्लिनिंगची, ती आवरलीत. आणि आता ब्रेकफास्टही करून झाला. पण आवळ्यांची बघा सध्या अशी कंडिशन झालेली आहे, म्हणजे मुरब्बा बनवला मी तरी पण 8-10 आवळे होते उरून.
म्हणजे ठेवलेच होते मी ज्यूस बनवून पिण्यासाठी. सो ती लाल लाल झालेली. आरोहीचे पप्पा बोलले फेकून दे, पण मी तुम्हाला दाखवते बघा, फेकून द्यायची काहीही गरज नसते. वरून थोडंफार लालसरपणा त्याला जरी आला ना तरी आतनं ती तितकीच चांगली असतात आणि फ्रेश असतात. त्यामुळे मी त्यांचं काही ऐकत नसते आणि त्यांच्या लपून जे आहे ज्यूस करून घेते. पिता पिता काही त्यांना कळत नाही का मग त्याला डागं होते किंवा आणखी काही होतं. चला, मस्त ज्यूस बनवून तयार झालेला आहे. प्रत्येक वेळेस ज्यूस बनवते तेव्हा आवर्जून मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याचं कारण हेच का मला पाहून तुमच्यापैकी एक दोघी जणी जरी हा ज्यूस प्यायला लागल्यात तर म्हणजे माझं तुमच्यासोबत शेअर करणं जे आहे सार्थकी लागलं असं मला वाटेल. कारण भरपूर स्त्रियांना पाळीचे प्रॉब्लेम जे असतात, त्रास असतात, हिमोग्लोबिन कमी असणं, सेल्स कमी असणं, मग ते RBC म्हणा, WBC म्हणा, भरपूर त्रास असतो. स्किनचे प्रॉब्लेम असतात, केसांचे प्रॉब्लेम असतात. आणि हा जो ज्यूस मी बनवून पिते, प्रत्येक दुसऱ्या दिवशी पिते किंवा कधी कधी तर रेग्युलरसुद्धा पिते. याचे बेनिफिट्स मला खूप चांगले मिळतात. म्हणून मला असं वाटतं की तुमच्यापर्यंतही ते पोहोचावं, तुम्हीही ते आपल्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड करावं आणि तुम्हालाही त्याचे बेनिफिट्स व्हावे. बस इतकाच माझा उद्देश असतो. चला, आता ज्यूस वगैरे माझा एन्जॉय करून झाला. आता व्हिडिओची थोडीफार कामं आहेत. त्यानंतर मी खरंच खूप टाळायचा प्रयत्न करते आहे. टाळलं गेलं तर खूपच छान, नाहीतर मग मला आज अकोल्याला जावं लागेल. गार्डनमधनं आत येता येता फॅनकडे नजर गेली आणि मनाशीच म्हटलं, बाय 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 स्नेहा, काय तुझ्या फॅनची अवस्था झाली. खरंच किती क्लिनिंग करावं माझंच मला कळत नाही कधी कधी. तुम्हालाही दाखवते बघा, फॅन असा काळा कुट्ट झालेला आहे. काही फार जास्त दिवस झालेले नसतील का मी याला हात मारला नसेल. नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि बऱ्याचदा शेअर करतही नाही, पण जो आहे माझा फॅन क्लीन करणं सतत चाललेलंच असतं. पण हा फॅन सतत चालू असतो आणि त्यामुळे त्यावर सतत धूळ साचत असते. इतका घाणेरडा झाला होता, म्हणून सर्व हातातली कामं सोडली आणि पहिले जो आहे हा फॅन क्लीन केला मी. फॅन क्लीन केला, छोटी मोठी कामं केली, पटपट पटपट रेडी झाली आणि आत्ता मी निघालेली आहे अकोल्याला जायला. मध्ये हे शेत लागलं आणि इतकी विचारात पडली ना की इतका पाऊस चाललेला की कंटाळलो त्या पावसाला, तरी ही पिकं सुकलीच कशी, म्हणजे असं होतं ना की पाण्यामुळे सुकतात. त्यानंतर लक्षात आलं, अगं बाई स्नेहा, हे सोयाबीन आहे आणि झालं त्याचं वय आता, त्याचा काहीतरी पिरियड असतो आणि तितक्याच पिरियडमध्ये ते छान वाढतं, फुलतं, फळं देतं आणि जातं.
म्हणजे माझा ट्यूबलाईट जरा लेट पेटतो बऱ्याचदा. आणि आता म्हणजे ठरलेलं वगैरे काहीच नव्हतं, यायचं प्लॅनच नव्हतं, तरीसुद्धा आलेलं आहो डीमार्टमध्ये. का ते पुढे सांगते तुम्हाला, पण त्याआधी बघा अशाच चुटूरपुटूर गोष्टी घेतल्यात, कारण डीमार्टमध्ये यायचं होतं हे ठरलेलं नव्हतं, त्यामुळे काय पाहिजे काय नको माझी लिस्ट काही नव्हती. आणि माझी लिस्ट नसली ना तर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपल्याला विनाकारणच्या दिसतात आणि त्या घेतल्या जातात आणि त्या मी आवर्जून टाळायचा प्रयत्न करत असते. या कॉर्नरवर आली ना इथनं माझा पायच निघत नव्हता. इतक्या सुंदर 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 कॅन्डल होल्डर होते दिवाळीसाठीचे, भरपूर मस्त गोष्टी होत्या इथे, पण मी काहीही नाही घेतलं, कारण मला माहीत होतं एक दिवस यूज करतो आणि आपण ठेवून देतो. आणि म्हणजे बऱ्याचशा गोष्टी होत्या इथे, पण मग भरपूर कंट्रोल केलं, काहीच घेतलं नाही. ही कढई तर इतकी आवडली होती आणि 500-600ची असती ना तर मग तर भांडून घेतली असती, रडून घेतली असती, अगदी लहान मुलासारखं ना तिथेच पाय पसरून बसली असती मी, इतकी आवडली होती मला. पण ती 1100ला होती, त्यामुळे म्हटलं नकोच स्नेहा, रडून पडून पण काही फायदा होणार नाही, मिळणार नाही आहे. आणि म्हणजे मला असंही वाटलं की ही कढई बाहेर आपल्याला कमी भावामध्ये मिळू शकते, सो मी तिथे ठेवून दिली. आणखी बऱ्याचशा गोष्टी बघितल्या आणि कर्टन्स मला फार आवडले होते, फार म्हणजे फारच आवडले होते. लेअरमध्ये होते हे, खाली एक कापड, वरनं त्यावर एक कापड, आणि खूप सुंदर कलर तर इतका रोज गोल्ड कलर होता, इतका गोड होता का विचारू नका. आणि प्राईस पाहून खरं सांगते मला ना म्हणजे असंच निघालं माझ्या तोंडातून, ओ my God, price फक्त 600 रुपये होती या कर्टनची प्राईस. लुकवाईज खूप छान होता, कापड वाईज खूप छान होता आणि त्यावरची जी रबर प्रिंट होती ती पण इझिली न जाणारी, म्हणजे असं पाहूनच लक्षात येत होतं. पण तरी स्वतःवर कंट्रोल केलं, कारण आता आमच्या दोघांची झालेली आहे कट्टीबट्टी, त्यामुळे त्यांना लाडीगुडीही लावू शकत नव्हती मी की प्लीज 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 असंही करू शकत नव्हती. म्हणजे इतर छोट्या मोठ्या गोष्टी असल्या की आपण घेऊन घेऊ शकतो, पण कर्टन्स भरपूर लागणार असतात, त्यामध्ये भरपूर पैसे जाणार असतात, त्यामुळे माहीत होतं म्हणजे खूप विनवण्या कराव्या लागतील आणि त्या मूडमध्ये मी काही नव्हती, त्यामुळे कर्टन्स दिले ठेवून. इतरही बऱ्याच गोष्टी होत्या, पण माझं ना बरंचसं कॅल्क्युलेशन चालू असतं की ह्या गोष्टी मी कितीदा यूज करेल, किती वेळेस ह्या मला ठेवूनच द्याव्या लागतील किंवा गर्दी वाढेल का घरातली, हे सर्व कॅल्क्युलेशन करून काहीच घेतलं नाही आणि घरी आले.
चला, आताच जी आहे मी मार्केटमधनं आलेली आहे आणि हा जो पसारा दिसतोय ना हा तुम्हाला, हा मी नाही काढलेला. मुलांना अशी घाई होते ना मार्केटमधनं आल्यावर की म्हणजे आमचं काय आहे ते आम्हाला आधी काढून दे. खरं तर त्यांच्यासाठीच फारसं काहीच नव्हतं यामध्ये, तरी पण नुसतं उसं खासं केलं आणि सर्व पसारा काढलेला आहे. आता एक एक पसारा ठेवते आणि तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले ते. सर्वात आधी सांगते मार्केटमध्ये कशाला गेली होती. खरं सांगू का, म्हणजे मुळीच इच्छा नव्हती माझी मार्केटमध्ये जायची. आज आरोहीच्या स्कूलमध्ये रिझल्ट डिक्लेरेशन होतं आणि ते पण फक्त म्हणजे टेस्टचं होतं, युनिट टेस्ट जी झाली त्याची. त्यामुळे मी यांना बोलले का ठीक आहे तुम्ही चालले जा, पण यांचं असं असतं का म्हणजे ते कम्युनिकेट नाही करू शकत टीचरसोबत असं प्रॉपरली. सो त्यांचं असतं की नाही तू चल, तू असलेली तिथे बरी, आणि मग टीचरचं काय म्हणणं वगैरे आहे ते ऐकायचं वगैरे किंवा बोलायचं काम पडलं की ते जरा बरं पडतं त्यांना, म्हणून ते मला घेऊन जात असतात प्रत्येक वेळेस, पण फर्स्ट टर्म किंवा फायनल रिझल्ट असला ना एक इंटरेस्ट असतो, पण युनिट टेस्ट म्हटली की असं वाटतं जाऊ दे, जाऊन या ना तुम्ही. पण तरीसुद्धा ते मला घेऊन गेले. रिझल्ट होता 3:15ला आणि हे मला घेऊन कधी गेलेत माहिती आहे, घरून आम्ही निघालो 1:45 वाजता, तिथे गेलो 1:45 वाजता आणि 1:45 वाजतापासनं तर मग 3:15पर्यंत हे मला बोलले तू शाळेत बस, मी येतो फिरून. मी म्हटलं तसं काही शक्य नाही, कारण किती वेळ एकटं बसणार ना आपण. सो त्यामुळे मग बोलले की ठीक आहे, बसल्यापेक्षा चल आपण काहीतरी डीमार्टमध्ये जाऊ, तितकाच आपला टाइमपास होईल. सो डीमार्टमध्ये गेलो आणि मग डीमार्टमध्ये गेल्यावर तुम्हाला तर माहीत आहे भरपूर खर्च होत असतो. खूप छान छान गोष्टी डीमार्टमध्ये आलेल्या आहेत, जशा मी तुम्हाला आता दाखवल्याच थोड्या वेळापूर्वी. पण आम्ही त्यातलं काहीही घेऊन नाही आलो. आम्ही घेऊन आलो ह्या चुटूर-पुटूर गोष्टी खाण्याच्याच. काय चोकोस काय, त्यानंतर हॉर्लिक्स काय, त्यानंतर मला लाईट हवं वगैरे हवा होता, सोबत काही किराण्याचं सामान, तांदूळ स्पेशली, खडी साखर पिहूला भरपूर आवडते म्हणून खडी साखर घेऊन आले. आणि महत्त्वाचं म्हणाल तर मग म्हणजे हनी वगैरे, मला जे कामाची गोष्ट आहे ती दाखवते. सो ह्या क्लिप्स घेऊन आली बघा डीमार्टमधनं. भरपूर दिवसापासून माझ्या मिशोच्या चार्टमध्ये ह्या सेव्ह होत्या, आज बोलवते उद्या बोलवते म्हणून ते ढकलत होते मी, पण फायनली मला दिसलं डीमार्टमध्ये आणि जस्ट 59 रुपीजला होतं. ह्या 12 क्लिप्स आहेत आणि ह्या आपण बघा आता काही आणलं आणि पॅकेट फोडतो, एखाद्या भरणीत काढल्यावर एक्स्ट्राचं उरतंच उरतं बऱ्याचदा. मग अशा वेळेस काय होतं, मी ना कॅरी बॅगमध्ये ते पॅकेट टाकून पॅक वगैरे करून ठेवून द्यायची, पण काय व्हायचं बऱ्याचदा सांड उबळवायचं किंवा मग ऑब्व्हियसली ते पॅक नसतं, त्यामुळे त्यामध्ये मॉइश्चर जातं, किडे होतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. ह्या क्लिप्सना त्यासाठी भरपूर उपयोगी ठरणार आहेत मला. सो ह्या क्लिप्स घेऊन आले आणि <laughs> याची तर खरंच काहीच गरज नव्हती, पण ह्या ज्या भरण्या आहेत ना मला भरपूर आवडलेल्या आहेत आणि ह्या मला कलेक्ट करायच्या आहेत, म्हणून आता प्रत्येक वेळेस गेली का हे एक एक जे आहे मी घेऊन येत असते. हे पिझ्झा मागच्या वेळेस आणलं होतं पिझ्झा सीझनिंग, त्याच्या आधी आणले होते काय ते चिली फ्लेक्स, आणि यावेळेस हे काहीतरी पिझ्झा मिक्स म्हणून आहे. आता जोपर्यंत ह्या 6 कमीत कमी 6 माझ्या जवळ कलेक्ट होत नाही तोपर्यंत गरज नसतानाही हे माझ्या घरात येणार आहे. गरज नसताना म्हणजे गरज असते खरी तर, म्हणजे तुम्ही बघता बऱ्याचदा मी मुलांना छोट्या मोठ्या काहीतरी म्हणजे रेसिपीज बनवून देत असते आणि त्यामध्ये मग असे आपण पिझ्झा सीझनिंग म्हणा हे ते यूज केलं ना त्याची टेस्ट जी आहे जरा जास्त वाढते, त्यामुळे हे आमच्याकडे असतंच असतं. मग म्हटलं पॅकेट आणून ठेवल्यापेक्षा अशा बॉटलच आपण कलेक्ट करूयात, उपयोगीही येतील आणि यामध्ये खरं तर फ्रेशही राहतं. सो ह्या बॉटल ही एक घेऊन आलेली आहे मी. त्यानंतर एकावर एक फ्री होतं म्हणून ह्या अगरबत्ती पण घेऊन आले. आणि सोबतच याची मला भयंकर गरज होती खरंच. आता हिवाळा स्टार्ट होतोय बघा, आणि हिवाळ्यात म्हणजे स्वयंपाकाचा तरी मला कंटाळा येत नाही, पण भांडे घासायचे म्हटलं की अंगाला काटे येतात. कारण भांडे घासताना आपण ओलं होतो, त्यानंतर किती वेळपर्यंत कपडे ओले राहतात, थंडी वाजते आणि या कारणामुळे मग मला भांडेच नाही घासावेसे वाटत. माझ्याकडे ॲप्रन होतं, पण त्याची कंडिशन आता बऱ्यापैकी म्हणजे ते एक्सपायर व्हायला आलेलं, म्हटलं ते एक अगदीच एक्सपायर होण्याआधी आपण दुसरं घेतलेलं बरं. आणि ते ब्लॅक कलरचं होतं बघा. किचनमध्ये आपला किती सारा वेळ जात असतो, म्हणजे खरं तर आपल्या दिवसातला जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जात असतो आणि तिथेच मग आपण खराब होतात किंवा डागं पडतात म्हणून मळके चळके कपडे किंवा ॲप्रन सिलेक्ट करताना मळके चळकेच कलर सिलेक्ट करत असतो. पण यावेळेस मी मस्त फ्रेश कलर घेऊन आलेली आहे, कारण प्रत्येक वेळेस कामं करताना विशेषतः भांडे घासताना मला फ्रेश फील झालं पाहिजे, हेच त्यामागचं कारण आहे. कारण भांडे घासायचं मला भयंकर कंटाळा येतो. अशा वेळेस जरा मूड फ्रेश असेल तर मग कामं पटपट होतात. बस एवढंच कारण आहे हा कलर सिलेक्ट करायचा. आणि सो आणखी एक काहीतरी घेऊन आली मी माझ्यासाठी. अच्छा, तेच तर म्हटलं कसं विसरले मी याला. हा एक ग्लास पण मी घेऊन आलेली आहे आणि हा मला भयंकर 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 आवडला. बघता क्षणी उचलून घेतला. तुम्हाला माहीत आहे दररोजच तुमच्यासोबत शेअर करत असते मी, मस्त वेगवेगळे ड्रिंक बनवत असते माझ्यासाठी, आरोहीच्या पप्पांसाठी. आरोही, आरोहीचा भाऊ कुणीच पित नाहीत, आम्ही दोघं नवरा बायको पितो, भरपूर आवडीने पितो. मग तो बीटचा ज्यूस का असेना, आवळ्याचा ज्यूस का असेना. आणि अशा वेळेस होतं काय, आपल्याकडे असं काही काही छान छान असलं ना पिण्यासाठी तर आपल्याला बनवण्याचाही उत्साह येतो आणि पिण्याचा तर मग फारच उत्साह येतो. त्यामुळे मी हा एक ग्लास घेऊन आलेली आहे. खूप बस इतकंच जे आहे डीमार्टमधनं घेऊन आलेली आहे. त्यानंतर माझं चाललंय आता दिवाळीसाठी छोट्या मोठं काही DIY बनवायचा, त्यासाठी काही मिरर हवे होते, गोटापट्टी हवी होती, काही लेस हव्या होत्या, सो त्या घेऊन आली. आणि अर्जंटली मला लोकर आणायचं होतं माझ्यासाठीही अश्विनीसाठीही, पण त्या दुकानात नव्हतं आणि दुसऱ्या दुकानात आरोहीचे पप्पा मला न्यायला तयारच नव्हते. सो ते एक काम माझं राहिलेलं आहे. आणि त्यानंतर आणखी एक गोष्ट मी घेऊन आलेली आहे, तो म्हणजे हा गाऊन. तोही मुलांनी ओपन करून ठेवलेला आहे, माहीत नाही त्यांना काय काम पडलं माझ्या गाऊनसोबत. म्हणजे घेऊ का नको, घेऊ का नको असं काहीसं माझं चाललेलं होतं गाऊनच्या बाबतीत, कारण मी गाऊन जास्त वेअर करत नाही. पण हो, एक गोष्ट आहे, रात्री झोपताना म्हणा किंवा फार चिडचिड झाली, भरपूर कामं झाले, म्हणजे असा एक क्षण येतो की नाही मला आता काहीच करायचं नाही आहे, मला मोकळं मोकळं राहायचं आहे किंवा निवांत राहायचं आहे, तेव्हा मला माझा गाऊनच आठवतो, मला तेव्हा गाऊन हवाच असतो. सो त्यामुळे पेअरच घ्यायची होती मला, पण म्हटलं नाही एकच घेऊन घेऊ आपण, तसंही जास्त वेअर करत नाही. आणि या गाऊनचा पॅटर्न मला भरपूर आवडला, म्हणजे तेच ते रेग्युलरचे गाऊन यूज न करता थोडंफार त्यामध्ये वेगळं घातलं ना की आणखी आपल्याला फ्रेश वाटतं असं मला तरी वाटतं. आणि पर्सनली हा कलर मला फार आवडतो. मला तरी असं वाटतं की हा कलर जो मरून कलर आहे तो माझ्या स्किन टोनला छान दिसतो, मला छान दिसतो, म्हणून मरून कलर सिलेक्ट केला. आणि याचा घेर बघा, इतका मोठा घेर आहे याचा आणि याला ना इथे बांधायला मस्त नाडा वगैरे आहे. त्यामुळे म्हणजे जेव्हा मला वाटलं की नाही मला आता मोकळं मोकळं पाहिजे आहे तेव्हा मी हा असा मस्त लूज वेअर करू शकते. आणि जेव्हा मला असं वाटलं की नाही आता जरा व्यवस्थित दिसायला पाहिजे, थोडंफार बाहेर जायचं आहे, 2 मिनिटाचंच काम आहे, सो मी गाऊन वेअर करून जाऊ शकते. सो अशा वेळेस याला ना मला असं टाईट पण करता येतं. सो अशा या हिशोबाने मी हा गाऊन आणलेला आहे. मला अशी काहीशी छोटी मोठी शॉपिंग जी आहे आज मी केलेली होती आणि म्हणून हेही एक कारण आहे बघा की बाहेर जावंसं वाटत नाही. बाहेर गेलं ना माझे घरातली कामं पेंडिंग असतात, माझे व्हिडिओची कामं पेंडिंग असतात, बाहेर हे मला काही शूटही करू देत नाही जास्तीचं, त्यामुळे व्हिडिओमध्ये काही टाकायलाही माझ्याकडे नसतं आणि शिवाय हा एक्स्ट्राचा खर्चही होऊन जातो. सो एवढी सगळी कारणं असतात ज्यामुळे ना बाहेर पडावंसंच वाटत नाही. असं वाटतं बापरे आपण बरं आपलं घर बरं, आपली घरातली कामं भली. बरं चला आज म्हणजे आता भरपूर वेळ झालेला आहे, स्वयंपाक करायचा आहे, हा पसारा हे आवरायचा आहे. सो स्टे ट्यून, मी माझा पसारा आवरते.
बाहेरनं आलं की पहिलं काम असतं व्यवस्थित स्किन केअर करणं. आता मी स्किन केअरमध्ये फक्त जे आहे माझी स्किन क्लीन करते आहे. माझ्याकडे गार्नियरचं क्लिन्झिंग जे वॉटर आहे त्यानेच जे आहे मी स्किन इथे फक्त एका कपड्यावर घेतलं ते वॉटर आणि क्लीन करते आहे, कारण मला पिंपल्सचा भरपूर प्रॉब्लेम होतो आहे एवढ्यात. आता बऱ्यापैकी कंट्रोल झाला आहे तो, कारण केअरही मी तितकीच घेते आहे आणि त्यातलंच माझं हे एक रुटीन आहे, बाहेरनं आलं की मस्त स्किन क्लीन करायची आणि मॉइश्चरायझर लावायचं. खूप चाललेलं होतं आरोहीच्या पप्पांचं आज आपण बाहेर जेवायला जाऊ, पण पूर्ण दिवस बाहेर घालवल्यानंतर माझी म्हणजे इच्छाच नव्हती का मी कुठे बाहेर जावं, म्हणून तेच जे आहे घरी गेले हॉटेलला आणि घरी भाज्या घेऊन आले. ही हॉटेल तशी तर आमची फार फेवरेट आहे. इच्छा होती माझी, म्हणजे असं वाटत होतं जावंसं, पण खूप कंटाळा येत होता, म्हणून म्हटलं जाऊ दे, घरी पोळ्या बनवलेल्या परवडल्या, पण बाहेरचं नको, खायलाही नको आणि तो टाईमपासही नको, म्हणून त्यांना भाजी आणायला पाठवलं आणि मी मस्त पोळ्या वगैरे केल्या. आणि इथे आरोही मला म्हणत होती काय साधा ॲप्रन असतं आहे आणि तेही घालून काय फ्लॉन्ट करते आहे असं तसं, पण खरंच हा ॲप्रन जो आहे मला भरपूर आवडला. बरं, तुम्हाला माझा ॲप्रन आवडला की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला काही घरचं काही हॉटेलचं असं आमचं जे मिक्स जेवण आहे आजचं ते आम्ही एन्जॉय करतो. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझी छोटी मोठी शॉपिंग कशी वाटली, स्पेशली माझा गाऊन आवडला की नाही हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.